हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इवनिंगची वेळ आहे, आजचा वार गुरुवार आहे. तर मला साईबाबांच्या प्रसादात देण्यासाठी खिचडी बनवायची आहे. तर वैष्णवीला लसूण दिलेला आहे, म्हणजे सगळे मिळून केलं तर थोडंसं लवकर होतं, एकीला म्हणल्यानं थोडंसं लेट होतं. आणि जसं कालच आम्ही लग्नाहून वगैरे आलो त्यामुळे थकवा पण आलेला आहे, आणखीन अंगातला आळस गेलेलंच नाही आहे माझ्या. तर दिनेशला म्हणलं थोडंसं गरम पाणी ठेव, तर पाणी तर नळाला सगळ्या गरम पाणी येत आहे. दिनेश ते दाखवत होता की मम्मी सगळ्या नळाला गरम पाणी येत आहे, आणखीन पप्पा ह्याच पाण्यानं आंघोळ करतील, मग तसंच ठेवलेलं आहे ते गंज भरून, कारण नळाचं डायरेक्टच घेऊन ते करतील. गिझरचं वगैरे काय गिझर ऑन करायची गरज पडत नाही, इतकी गरमी आहे ना की नळाला सगळ्या पाणी गरम येत आहे. तर इकडं वैष्णवीने लसूण सोलून देत आहे, म्हणजे वैष्णवीचं काम कसं आहे थोडंसं निवांत निवांत आहे. एक लसणाची पाकळी सोलायला ती एक मिनिट तर लावते, <laughs> इतकं धीर तिचं काम आहे. तर मी म्हटलं फास्ट फास्ट लवकर लवकर कर, म्हणजे सवय नसते ना मुलांना, फक्त जेवण करायचं, शाळेत जायचं, आल्यानंतर अभ्यास करायचा, बस इतकंच केलेली आहे ते, त्यामुळे तिला कुठलंच जमत नाही आहे. तर थोडीफार हेल्प करण्यासाठी येते, नको म्हणत असते मी, तरी पण मी किचनमध्ये आली की ती पण किचनमध्ये येते आणि म्हणत असते की मा मावशी तू शांत बस, मी सगळं करते, पण ती इतकी निवांत करते ना. <laughs> तर इकडं लसूण सोलत आहे तोपर्यंत मी इकडं खिचडीची बाकीची तयारी करते. हिरवी मिरची घेतलेली आहे, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे, बारीक कट करून घेत आहे. तांदूळ पण मी इथं भिजत ठेवलेले आहेत, म्हणजे एक दहा पंधरा मिनिट तांदूळ भिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची पूर्ण तयारी करून घेते. आणखीन स्वयंपाकाचं तर काही नावच नाही आहे, म्हणजे मला दोडक्याची भाजी बनवायची आहे, त्यामध्ये भरपूर वेळ लागणार नाही, मला झटपट होणार आहे. तर म्हणलं अगोदर खिचडी बनवूया, थोडासा लेट झाला मला आज, म्हणजे टायमिंग सांगितलं तर साडेसहा पावणे सात वाजत आहे. तर पंधरा मिनटामध्ये मला खिचडी बनवायची आहे आणि इतक्यामध्ये हे येतील. मग हे आल्याने सगळं त्यांचं आवरावं लागतं की हे भेटत नाही ते भेटत नाही, समोर ठेवलं तरी पण त्यांना कुठलं काही भेटत नाही, जाऊन हातात द्यावं लागतं. त्यामुळे ते येईपर्यंत खिचडीचं तितकं काम मी उरकून घेते आणि माझ्यानंतर त्यांचं पाणी, कपडे आणि हे ते पूजेची सगळी सामग्री आवरून देणं, इथं आरती करणं हे सगळं असणार आहे. तिकडे अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, म्हणजे घेत आहे. आणि कुकर ठेवले आहे गॅसवरती, म्हणजे संगसंगच करत आहे मी आज, कमी वेळात मला खिचडी बनवायची आहे. वैष्णवी बघत आहे की काय काय करते मावशी, मी करते, मी हे करते, मी ते करते, सगळं करते म्हणते, पण थोडंसं निवांत करते, ती करते परफेक्ट पण निवांत करते. तर इकडं कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. ते छान चटकल्यानंतर मी कढीपत्ता टाकला ताजा फ्रेश, आणि नंतर मी इथं लसूण टाकलेलं आहे, म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडंफार मोठं मोठंच आहे.
परतून घेतलं. हलकंसं लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि बटाटा हे टाकणार आहे. बिनीस किंवा हे ते आता काही नाही आहे, फक्त जे घरामध्ये आहे तितकंच मी बनवलं, कारण दोन दिवस आम्ही घरी नव्हतो, लग्नाला गेलेलो होतो, त्यामुळे फ्रीजमध्ये जास्त भाज्या नाही आहेत. जे होत्या त्या मी घेतलेल्या आहेत कट करून. आपण खिचडीमध्ये आवडीनुसार बिनीस टाकू शकता, आणखीन काय काय तरकारी आहे ते टाकू शकता. पण मी फक्त हिरवी मिरची, बटाटा, टॅमॅटो हे सगळं घेतलं. तर हिरवी मिरची बटाटा टाकून मी परतून घेतला आहे थोडा वेळ. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये धना पावडर एक ते दीड चमचा टाकलेला आहे, हळदी पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे आणि लाल मिरची पावडर नाही टाकलेली आहे, कारण हिरवी मिरची आपण टाकलेली आहे. तसं तर मंदिरामध्ये लहान मुलं येतात, त्यामुळे जास्त तिखट नाही बनवत मी. तर टाकून परतून घेतलेला आहे आणि तांदूळ पंधरा मिनिट भिजलेले आहेत व्यवस्थित, तर पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. आणि इकडे फोडणी पण तयार झाली. शेवटला मी टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेतलं. आता टाकूया तांदूळ. तांदूळ टाकून आपल्याला थोडा वेळ कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे. जी ही फोडणीचा टेस्ट आहे यामध्ये छान उतरला जातो आणि खिचडी एकदम छान टेस्टी बनून तयार होते, एकदम धाबा स्टाईल. तर छान परतून घेतलं. आता टाकूया पाणी. तर इकडे तांदळाच्या डबल पाणी मी टाकलेलं आहे. आता टाकूया मसाला. तर सुहाना मसाला एक चमचा टाकला, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि असंच शिजवलं, जरा वेळ असला आपल्याकडे तर आपण ताट ठेवून शिजवायचं, म्हणजे मसाले जे आहेत ना ते वरती येणार नाहीत, आपल्याला ऑप्शन भेटतं ते मिक्स करण्यासाठी. पण आता मला काही ऑप्शन म्हणजे कसं आहे, आता लेट झालेलं आहे, त्यामुळे मी टोपण लावलं आणि कुकरला दोन शिट्या आल्या की परफेक्ट खिचडी म्हणून तयार होते. तोपर्यंत मी डब्बा वगैरे क्लीन करून ठेवला होता, ते काढून घेतला. दिनेशला म्हणलं की तू सगळं आरती वगैरे लावून घे बाळा, म्हणजे आरतीचं जे ताट आहे ते मी क्लीन केलेलं होतं आज, तर त्यामध्ये वाती वगैरे घालण्यासाठी सांगितलेलं आहे. नंतर तुळशीसाठी दिवा, देवासाठी दिवा, इथं दीप प्रज्वलित आहे, तुळशीसाठी परत धूप वगैरे चोळून ठेवण्यासाठी सांगितलेले आहे, कारण आता ही येतील इतक्यामध्ये खूप घाई गडबड करतात घरी आल्यानंतर. जोपर्यंत की दिनेश पप्पा येतात तोपर्यंत मला सगळंच आवरायचं आहे, कारण माहिती आहे प्रत्येक गुरुवारी नुसता गोंधळ होत असतो. जर मी अगोदर कोण सगळी तयारी करून ठेवली तर निवांतपणे होत असतं, नाहीतरी खिचडी त्याच वेळेत आणि त्याच वेळेत त्यांचं आवरणं कुठलंच होत नाही आहे ते. म्हणून म्हटलं दिनेशला हे सगळं पूजेचं तू आवर, तोपर्यंत मी इकडं भाजी तयारी म्हणजे दोडकी खिसून घेत आहे, म्हणजे संग संग भाजी तयारी करत आहे. खूप गरमी होत आहे किचनमध्ये, लवकर किचनमधनं फ्री व्हावं आणि बाहेर जाऊन बसावं असं वाटत आहे, इतकी दगदग आहे. तर वैष्णवी आहे मदतीला, तर वैष्णवीला वैष्णवी म्हणत आहे की ती दोडकी जे वरची साल काढायची मी काढते, पण तिला जमतच नव्हतं, तरी पण म्हणत होती मी काढणारच आहे मावशी, तर तिला दिलेले ते काढण्याचं काढत आहे. तिनेच काय नखरे चाललेले आहेत, <laughs> म्हणत आहे मला व्हिडिओतच यायचं नाही, तू दाखवूच नको, <laughs> त्याला राग आलेला आहे कसाचा तरी, त्यामुळे तसं म्हणत आहे. तर असं तिकडे देवाचं काम करत आहे, तोपर्यंत खिचडी बनून तयार झालेली आहे आणि आमचे पतिदेव आलेले आहेत. आल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, रेडी झाली जाण्यासाठी आणि त्या आरती करायची आहे. त्यामध्ये त्यांचे फोन घरी आले की ते फोन सारखे चालू असतात, ते जेवण करू, चहा पिऊ, आंघोळ करू, काय करायच्या करू, फोनवर बोलतच करत असतात, <laughs> तितके इम्पॉर्टंट ते फोन असतात. असो, तोपर्यंत मी प्रसाद इकडे पॅक करत आहे.
तर खिचडीचा प्रसाद पूर्णपणे मी डब्यात टाकलेला आहे, थोडासा राहिला कारण मला आता आणखीन भात बनवायचाच आहे, पांढरा भात बनवणार आहे मी. खिचडी फक्त प्रसादात देण्यासाठी मी बनवत असते. तर डबा भरलेला आहे, यामध्ये एक चमचा टाकला आणि कवर घातलेलं आहे वरच्या साईडला, म्हणजे जे तिथं गेल्यानंतर घाई गडबडीत ते म्हणजे ते टोपण एकीकडे होतं आणि ती खिचडी एकीकडे सांडासांडी होते, म्हणून कवर घालून पॅक बंद केलं आणि पिशवीत ठेवते तसंच मी. आणि नारळ आणलेला आहे, नंतर फुलाचा हार तिकडं नेण्यासाठी दोन घरात एक आणलेला आहे. तर इथं मी हार वगैरे घातला, आरती करून घेतलेली आहे आणि यांना चहा बनवून दिला. चहा वगैरे घेऊन हे गेले. तर आता गावाकडे म्हणजे साईबाबांची आरती करून ते येतील, नऊ वाजेपर्यंत घरी येतील, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर वरण आहे सकाळचं, तरी पण एक वेळा गरम केलं तेच मी, कारण गरमीचे दिवस आहेत त्यामुळे भाजी राहत नाही, तरी पण ती व्यवस्थित आहे, कारण दिवसातून दोन तीन वेळा मी गरम केले, जसं दूध गरम करते तसं आज वरण केलेलं होतं, कारण संध्याकाळी मला करायचं लागून म्हणजे <laughs> डबल डबल करायला नको म्हणून म्हणून व्यवस्थितच आहे. तर आता फक्त इकडे भाजी बनवत आहे. तर इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये जिरं टाकलं, मोहरी टाकली, चटकल्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि इकडं लसूण ठेचून घेतलेले दहा बारा पाकळ्या ते टाकलेलं आहे. कांदा वगैरे नाही टाकणार, फक्त लसूण टाकून मी भाजी बनवणार आहे. खूप छान आणि टेस्टी भाजी बनते. आणखीन एक पद्धत सांगते तुम्हाला भाजी बनवायची. हे जे दोडके आहेत ना, फक्त या हे जी फोडणी आपण तयार केली लसणाची, त्यामध्ये टाकायचं आणि परतून घ्यायचं, उगं पाणी वगैरे टाकायचं नाही, मसाले जे टाकायचे ते टाकायचे, शेंगदाणा कूट वगैरे काहीच टाकायचं नाही, असंच परतून घ्यायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं कमी गॅसवरती. खूप छान टेस्टी भाजी बनते. पण भाजी ना ती आता यावेळी पुरणार नाही, कारण वरण आहे थोडंफार, तरी पण मी थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे, म्हणून मी इकडं थोडंसं पाणी आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, म्हणजे जसं भाजी छान आळून येते आणि टेस्टी पण लागते. आता हे जशा पद्धतीने मी आता बनवलं सुकी भाजी खूप छान बनते. ही पण आपल्याला टिफिनला वगैरे देण्यासाठी खूप टेन्शन येतं ना, त्यावेळेस आपण बनवू शकतो, खूप छान टेस्टी बनते. इथं मी मिक्स केलं मसाले टाकून आणि पाणी टाकलेलं आहे ग्लासभर आणि शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजलेले आहेत, वाटून घेतलं मी, बारीक कूट करून घेतलं, ते अर्धी वाटी टाकलेली आहे. छान मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं आपल्याला कमी गॅसवरती. खूप छान आणि टेस्टी हे दोडक्याची भाजी बनते. आणि टोमॅटो मी नाही टाकला अगोदर, आता एक टोमॅटो मी कट करून वरून टाकले, एकदम बारीक कट केलेला आहे, म्हणजे छान चव येते भाजीला. झाकून ठेवलेला आहे. भाजी बनली, भाकरी बनल्या, सगळं बनलं. रात्री सगळ्यांचं जेवण खाणंही झालं. ही सकाळची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हॅलो, नमस्कार सर्व माझ्या भाऊताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, यावेळी सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. आजचा वार मंगळवार आहे, तारीख आहे तीन मे आणि कॅलेंडरचं पान जे आहे ना ते बदललेलं नाही आहे मी. इथं एप्रिल महिना चालू आहे, तर हे नंतर बदलणार आहे मी. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी देणं आणि रांगोळी काढणं, ही बाहेरची कामं सगळी आवरली. शेरूला बघू शकता इथं ना जे बॅडमिंटनचं कॉक असतं ते ते पूर्ण त्याची वाट लावलेली आहे. पूर्ण त्याचे जे आहे ना सगळे पाट वेगळे केले, चावत बसलेला आहे, म्हणजे लक्ष दिलं नाही मी, असंच करत आहे. चप्पल कातरायचं काय भेटलं ते सगळं कातरून त्याचं पार वाट लावतं. असं ताईनं वैष्णवीची तब्येत आज बिघडलेली आहे, तर तिला हॉस्पिटलला पाठवायचं आहे मला. दिनेश आलेला आहे, रनिंगला गेलेला होता, आत्ता आलेला आहे. आल्यानंतर आता आंघोळ वगैरे करतील दोघंजण.
आणि तिला हॉस्पिटलला अगोदर पाठवून देते. कालपासून तब्येत बिघडलेली आहे वैष्णवीची, कारण का नांदेडला गेलेलो होतो आणि तिथं मठ्ठा, परत गार पाणी, परत वातावरण चेंज, त्यामुळे ही तब्येत बिघडली असावी तिची. तर असं आता देवपूजा वगैरे अगोदर करून घेते मी. दिनेश गेलेला आहे, वैष्णवी पण सोबत गेले फुलं आणण्यासाठी. आणि इकडे मी कुकरला डाळ लावलेली आहे वरण बनवण्यासाठी. परत आज वैष्णवीला फुलके खायचे आहेत, म्हणत होती मावशी मला फुलके आणि भाजी खायची आहे. म्हणलं फुलके बनवूया. आणि हे दूध आत्ता आलेलं आहे, तर शेरूला पण दूध ठेवणार आहे. पाणी भरायचं आहे, हंडा मी क्लीन करून ठेवलेला आहे. दूध गरम करायला ठेवते, शेरूला दूध ठेवते, परत वरण बनवते आणि देवपूजा करायला सुरुवात.
तर शेरूला बघू शकता शांतपणे बसलेला आहे, कारण का नुसतं कातरायचं काम करत आहे, खूप नुकसान करतं. थोडंसं दुर्लक्ष झालं याच्याकडे, बघत नसलं कोणी की मग सगळं कट करायचं काम करते. ते आता चावून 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 त्याचा पूर्ण चुरा केलेला आहे त्या कॉकचा, तर ते आणि बसलेला आहे निवांत आता त्याला बघत. तर असो आता आणखीन मी शेरूला काही जेवायला दिलेलं नाही, म्हणजे चपाती वगैरे टाकलेली नाही आहे. दूधच आत्ता आलं आणि दूध जर कालचं असलं आणि पाणी टाकून जर गरम केलेलं असलं तर अजिबात शिवून घेत नाही, तसंच राहतं ते दोन दोन दिवस, नंतर टाकूनच द्यावं लागतं. इतके नखरे शेरूचे आहेत. तर आज मी काय केलं, थोडंसं कच्चं दूध मी अगोदरच काढून घेत आहे, म्हणजे तसंच ठेवत आहे ते, पाणी पाणी घालत नाही तरी पण बघा दूध गरम केलेलं जे टाकलं तर ते खातच नाही चपाती, असं करत आहे. म्हणून थोडंसं इथं कच्चं दूध काढून घेतलेलं आहे, चपाती घेतलेली आहे. आणि दिनेश रनिंगला गेलेला होता, आत्ताच आलेला आहे. तर आल्यानंतर अगोदर मी दिनेशला इकडं कडधान्य खायला दिलेलं आहे. काय काय आहे ते शेंगदाणा, हरभरा मी रात्रीच भिजत टाकलेला आहे, गुळासोबत खायला देते, दररोज खातो, कारण रनिंग करून ना कमजोरी येते. पाच किलोमीटर दूर असं पळत आहे ते, सकाळ संध्याकाळ पळत असतो. जसं दीपक होता तसंच दिन दिनेश पण करत आहे. दीपक ही पाच किलोमीटर पळत होता, तसं दिनेश पण रनिंग करत आहे. त्यामुळे चक्कर वगैरे येऊ नये म्हणून मी काय करते, सकाळी सकाळी कडधान्य देत असते, खूप छान असतात ते. ते दिलेलं आहे गुळासोबत. परत हेच वगैरे मी बनवून ठेवलं, ते पण खाईल तो. अगोदर कडधान्य खायला घेतलेलं आहे आणि अगोदर मी इकडे शेरूला खाऊ घालत आहे चपाती आणि दूध. तर आज कच्चं दूध असल्यामुळे ना पूर्ण चपाती लगेच खाल्लेलं आहे. दररोज काय करतं ते कालचं इथे बघू शकता आणखीन एक वाटी भरून आहे ते, कारण त्या ते दूध गरम केलेलं मी टाकलेलं होतं म्हणून खाल्लेलं नाही, म्हणून आज मी कच्चंच दूध टाकलं त्याला, तर खात आहे. आता इकडं हांडा वगैरे मी काढून ठेवलेला आहे, कारण देवपूजा आणखीन झालेलं नाही, तर पिण्यासाठी पाणी कॅन एक भरून घ्यायचं आहे, देवासाठी पाणी सगळंच भरून घेणार आहे. बोरवेल सकाळी एक वेळा चालू झालं होतं, कारण अंगणाची साफसफाई, झाडांना पाणी देणे हे सगळं झालेलं आहे सकाळीच. तर आता आणखीन एक वेळा बोरवेल चालू करून हे सगळं मी भरून घेते. आणि इकडे मी डाळ लावलेली आहे कुकरला. आणि इकडे वैष्णवीचं आणि दिनेशचं काय चाललेलं आहे, बहीण भावाची चर्चा सतत चालू असते, कुठल्या तरी कुठल्या कुठल्या तरी कुठल्या गोष्टीवरती आसन तसन चालू असतं. तिकडे कडधान्य खाऊन घेतले दोघांनीही, म्हणजे वैष्णवीला आवडत नाही तरी पण दिनेशसोबत बोलत बोलत खाते ती पण, गूळ शेंगदाणे हरभरे छान असतं. परत हेच पण खात असते. तर घेतलेले आहेत ते. तोपर्यंत मी इकडे वरण वगैरे बनवत आहे, म्हणजे वरण भात फेवरेट आहे ते तर सकाळी अगोदर बनणार. तर शिरा शेरूचं खाणं पिणं झाल्याचे नखरे बघू शकता, आतमध्ये येतात, सोफ्याच्या खाली जाऊन बसतं, लपना चपणी खेळणं हे सगळं जसं एक व्यक्ती करतो, जसं एक मूल करतं तशा पद्धतीने शेरू करत असतो. लपना छपणी खेळणं, बाहेर निघ म्हणत तर नाही निघत, त्या पडद्याच्या मागं जाऊन बसत आहे. इतके याचे नखरे झालेले आहेत. मी म्हणत आहे बाहेर चल बाहेर चल, तर नाही ऐकत, त्या पडद्यामध्येच घुसायचा त्याचा विचार आहे.
तर असो ताईनो, हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.